जी कथा अल्पसंख्याक विभागाची आहे तीच कथा नरहरी झिरवाळ यांच्या एफ डी ए विभागाची आहे. यांच्या विभागात तर एक अधिकारी चक्क पन्नास हजारांची लाच घेताना पकडला गेलाय. या संदर्भात जेव्हा झिरवाळांना विचारलं तेव्हा झिरवाळांचं असं म्हणणं होतं की याबद्दल मला काहीच कल्पना नाहीये. झिरवाळ जरी असं म्हणत असले तरी सुद्धा आम्ही जेव्हा माहिती काढली तेव्हा अनेक धक्कादायक बाबी इथं सुद्धा समोर आलेल्या आहेत. इथं तर रेट कार्ड निश्चित झालेलं आहे, पण कोडवर्ड सुद्धा दिले जातात. म्हणजे पन्नास हजार रुपयांची लाच स्वीकारली तर एक रेष मारली जाते, दोन रेषा मारल्या याचा अर्थ एक लाखांची लाच मिळाली आहे. पाहूयात नेमका काय प्रकार आहे.
झिरवाळांच्या कार्यालयातलं स्टिंग ऑपरेशन, पन्नास हजारांची लाच मागतानाचा व्हिडिओ समोर. एफ डी ए आयुक्त आणि मंत्र्यांमध्ये वाद होते. अन्न आणि औषध प्रशासन मंत्री Narhari Zirwal यांच्या कार्यालयात लाच मागण्यात आली, त्याचा हा व्हिडिओ. मंत्री महोदयांचं हे ऑफिस आणि याच ऑफिसमध्ये मंत्री Narhari Zirwal यांच्या कार्यालयातले लिपिक राजू ढेरंगेला पन्नास हजारांची लाच घेताना अटक करण्यात आली. त्यावेळी नेमकं काय घडलं नीट पहा.
दादा, आपल्याकडे कमीत कमी पन्नास पैसे असतात. तुला पन्नास टक्के डिस्काउंट दिलं, आता तू पन्नास घेऊन ये, तुझं काम करून घेऊन जा. ठीक आहे.
अरे तेवढे
आणि तू कधी येणार ते सांग मला, म्हणजे मग मला त्या तयारीत राहायला. आणि साहेब निघून गेले, पुढच्या हप्त्यात जायला आयुष्य नाही करणार,
चाळीस च्या खाली, चाळीसच्या खाली.
बोलूच नको पुढं काही. दादा, आपल्याकडे कमीत कमी पन्नास पैसे असतात. तुला पन्नास टक्के डिस्काउंट दिलं, आता तू पन्नास घेऊन ये, तुझं काम करून घेऊन जा. ठीक आहे.
अरे तेवढे
आणि तू कधी येणार ते सांग मला, म्हणजे मग मला त्या तयारीत राहायला. आणि साहेब निघून गेले, पुढच्या हप्त्यात जायला आयुष्य नाही करणार,
चाळीस च्या खाली, चाळीसच्या खाली.
बोलूच नको पुढं काही.
तिथं मी जेव्हा गेलो तेरा तारखेला, त्या टायमाला तिथं मला भेटले डॉक्टर रामदास गाडे, ते होते. त्यानंतर ते डॉक्टर रामदास गाडेने त्यांनी माझी फाईल न बघता <clears throat> त्यांचं एक सिक्रेट कोडवर्ड आहे की म्हणजे जे आपण चिटकवणारे लावतात ना कलरफुल, ते फाईलवर लावलेले असतात. आणि त्यानंतर एक त्यांचं सिक्रेट कोडवर्ड असं आहे का तुमच्याकडून किती पैसे घ्यायचे आम्हाला, ते राजूला सर्व माहीत आहे. राजू आणि डॉक्टर रामदास गाडे हे दोन्ही पण आतमध्ये कॅबिनमध्ये असतात आणि त्यांच्यासमोर मी. तर डॉक्टर रामदास गाडे माझ्या इथं न बघता ना तर माझ्या फाईलच्या इथं न बघता सरळ हेच सांगतात की लाईनवर राजू हे बघ, ह्यांच्याचे जे काही पण आहेत ते तुम्ही बोलून घ्या, म्हणजे सिक्रेट आहे. एक लाईन मारली म्हणजे पन्नास हजार, दोन मारले म्हणजे एक लाख.
झिरवाळांच्या लिपिकानं लाच घेतल्यानंतर उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवारही झिरवाळांवर नाराज आहेत, तर दुसरीकडे विरोधकांनीही या प्रकरणावरनं कोंडी केली आहे.
बघा, आता हे पूर्ण सरकारच जर पाहिलं तर खोदून काढायचं झालं तर सगळेच वरपासून खालपर्यंत भ्रष्ट आहेत. आणि सरकारची कामं म्हणजे ती काल कुठची युनिव्हर्सिटी, गंगोटिया काय, तर तसं ते झालेलं आहे, तसंच त्यांचं काम आहे.
नाही, स्टिंग ऑपरेशन आता ही तुम्ही जनतेला दाखवाल त्यावेळेला आम्हाला कळणार. स्टिंग ऑपरेशन तुम्ही मलाच विचारताय म्हटल्यानंतर मी त्याचा भाग नाही.
त्यामध्ये पैसे मागतानाची संपूर्णता पाहायला मिळते.
त्यावर त्यावर कारवाई, कठोर कारवाई होणं गरजेचं आहे. कुठेतरी काहीतरी दाखवतात आणि त्याच्यानंतर पाठीशी घातलं जातं, मग ते गडप होतं आणि मग पुन्हा मग याच सगळ्या गोष्टी सुरू असतात. सर्वसाधारण माणसाला याच्यातनं काही गोष्ट काही मिळत नाही, त्याची चिंता हीच असते. उद्याची आताची महागाई, उद्या असलेले इंधन याच्यामध्ये वाढ, या गोष्टींनी.
या प्रकरणाचे धागेदोरे आपल्यापर्यंत पोहोचले तर राजीनामा देणार असल्याचं नरहरी झिरवाळ म्हणाले. तर यामध्ये कोणालाही पाठीशी घालणार नाही अशी ग्वाही गृहराज्यमंत्र्यांनीच दिली आहे.
कारवाई केल्याची चर्चा सध्या सुरू आहे.
मला वाटतं आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आपण साजरी करतोय, किल्ल्यावरती आहोत, त्यामुळे आज दरम्यान राजकीय काही बोलायचं नाही, परंतु या बाबतीमध्ये कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही.
निश्चितपणे ज्या पद्धतीनं एफ डी एमधल्या काही अधिकाऱ्यांच्या लाचखोरीचा प्रकार तेही मंत्रालयामध्ये समोर आला, तो अतिशय गंभीर आहे. अशा पद्धतीनं लाचखोरांवर कडक कारवाई केली पाहिजे. या सरकारमध्ये भ्रष्टाचाराला थारा नाही. ज्या पद्धतीनं मंत्रालयामध्ये बसून लाचखोरी करण्याचं काम, जनतेची कामं करायची नाही आणि पैसे घेत लाचखोरी करण्याचा प्रयत्न करायचा आहे, अशा अधिकाऱ्यांवर निश्चितपणे कडक कारवाई केली जाईल.
झिरवाळांच्या कार्यालयात राजू ढेरंगेनंच लाच मागितल्यानंतर या खात्यातली धुसफूस समोर आली आहे. नरहरी झिरवाळ यांच्या कार्यालयातल्या भ्रष्ट कारभारासंदर्भात एफडीए अधिकाऱ्यांनी मुख्यमंत्री कार्यालयात तक्रार केली होती अशी सूत्रांची माहिती आहे. एफडीए अर्थात अन्न आणि औषध प्रशासन खात्यातल्या काही अधिकाऱ्यांवर वेगळ्या स्वरूपात काम करण्यासाठी मोठा दबाव असल्याचं कळत आहे. त्यामुळेच आधीचे एफडीए आयुक्त राजेश नार्वेकर यांनी काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्री कार्यालयाला विनंती करून बदली करून घेतली होती. राजेश नार्वेकरांच्या विनंतीनंतर त्यांच्या जागी राजेश पाटील यांची एफडीए आयुक्त पदावर नियुक्ती करण्यात आली. आयुक्त राजेश नार्वेकर आणि मंत्री झिरवाळ यांच्यामधल्या मतभेदांची प्रशासनात जोरदार चर्चा होती. राजेश नार्वेकर हे संजय राऊतांचे व्याही आहेत. संजय राऊतांची मुलगी पूर्वशी राऊत यांचं लग्न राजेश नार्वेकर यांचा मुलगा मल्हार नार्वेकरांशी झालंय. नार्वेकरांच्या तक्रारीनंतर मुख्यमंत्री कार्यालयानं या प्रकाराची दखल घेतली. मुख्यमंत्री कार्यालयात झिरवाळांच्या कार्यालयातल्या या प्रकारांची तक्रार आल्यावर एसीबी कारवाई झाल्याची चर्चा आहे. लाच घेतानाचा व्हिडिओ आणि अन्न व औषध प्रशासनात काय कारभार सुरू आहे हे या निमित्तानं समोर आलं. आता या कार्यालयात भ्रष्टाचाराची मुळं किती खोलवर रुजली गेली होती हेही हळूहळू समोर येईल अशी अपेक्षा आहे. Sagar Kulkarni, N D T V Marathi, Mumbai.